नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, गेल्या काही दिवसापासून आपण चर्चा करतो आहोत चर्चा तुमची आमची या सदरामध्ये. दररोज कोणता ना कोणता आपला दर्शक श्रोता एक विशिष्ट प्रश्न विचारत असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि मंडळी, मी खरोखर तुमचं कौतुक करेन, कारण प्रश्न जसा तुमच्याकडून असतो तसं उत्तरसुद्धा अनेकदा तुमच्याकडूनच असतं. फक्त ते सार्वजनिक करणं आणि सार्वजनिक हिताच्या दृष्टीने मांडणं एवढं काम माझ्याकडं असतं. म्हणून तुमचंसुद्धा मनपूर्वक अभिनंदन. मंडळी, काल एका आपल्या दर्शक मित्रांना प्रश्न विचारला होता की मतदारांना कशापासून सावध राहिलं पाहिजे. बघा, प्रश्न किती अत्यंत गंभीर असणारा होता किंवा विचार करण्यायोग्य होता आणि त्याचं उत्तर आपण द्यावं असं ते म्हणाले. आणि आपण ठरल्याप्रमाणे कालचा एपिसोड संपत असताना आपल्या अनेक दर्शक मित्रांसाठी तो प्रश्न विचारला होता की मतदाराने कशापासून सावध राहावे, आणि ह्याचं उत्तर खूप सुंदर रीतीनं सुरेश मोरे, निवृत्त विस्तार अधिकारी निलंगा यांनी दिलेलं आहे. मी सर्वप्रथम श्री सुरेश मोरे, निवृत्त विस्तार अधिकारी निलंगा यांचं अभिनंदन करेन आणि त्यांनी दिलेलं उत्तर सर्वांसाठी आता समोर मांडतो आहे. मंडळी, मतदाराने कशापासून सावध राहावं असं म्हणत असताना सर्वप्रथम फेक न्यूज आणि प्रपोगंडा. बऱ्याचदा असं होतं की अमुक एक घडलं, तमुक एक घडलं, त्या गल्लीत असं झालं, त्यांनी त्यांना असं म्हणाले किंवा त्या दोघांमध्ये ते असं घडलं होतं. हे अशा कुठल्याही गोष्टीकडे ध्यान देऊ नका. शिवाय चुकीच्या बातम्यासुद्धा या काळामध्ये येऊ शकतात. त्यामुळं योग्य त्या गोष्टीवर विश्वास ठेवा, नको त्या चर्चेत सहभागी होऊ नका, नको त्या गोष्टी ऐकू नका. त्यामुळं तुमच्या मताचा प्रभाव इतर ठिकाणी पडू शकतो. दुसरी गोष्ट आहे पैसे आणि लाभ. बऱ्याचदा काही लोकांना पैसे दिले जातात, अन्नधान्य आणि इतर प्रकारचे लाभ दिले जातात किंवा लाभ देण्याचं अभिवचन दिलं जातं. त्यामुळं सुद्धा योग्य उमेदवार निवडत असताना निवडणुकीच्या विचारावर तुमचा प्रभाव पडू शकतो. तो प्रभाव टाळण्यासाठी आणि मत विकू नये यासाठी पैसा आणि अन्य लाभाचा प्रभाव आपल्या मतदान प्रक्रियेवर, आपल्या निर्णयावर होऊ द्यायचा नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे भावनिक अपील. काही मंडळी असं म्हणत असतात की तो अमुक एका जातीचा आहे, तो अमुक एका धर्माचा आहे, त्यांनी ते अमुक एका जातीसाठीच काम केलेलं आहे, मग ते आपल्या जातीसाठी नाही किंवा ते त्यांच्या धर्मासाठीच करतात. खरं तर हा सुद्धा विचार आपल्या निर्णयावर प्रभाव टाकणारा आहे. तुम्ही ज्यावेळा मत देता त्यावेळा तुमचं संपूर्णपणे मत तुमच्या भावी काळामध्ये तुमच्या विकासासाठी लढणाऱ्या आणि योग्य व्यक्तीला देत असता. त्यामुळं तुमच्यावर भावनिक आणि जातीय किंवा इतर प्रकारचं अपीलसुद्धा येऊ नये. पुढचा मुद्दा आहे कॅन्डिडेटचा पत्ता आणि इतिहास. बरेच जण कॅन्डिडेट या गावचा आहे, त्या ठिकाणी राहतो म्हणून तो तसा आहे, किंवा मग त्याचा इतिहास बरोबर बाद होता आणि तो खूप सामान्य होता वगैरे सारखा अपप्रचार करून संबंधित उमेदवाराच्या बाबतीमध्ये त्याच्या विरोधी पक्षाची किंवा त्याला न मानणारा गट त्याच्याबद्दल प्रपोगंडा करत असतो. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळा एखाद्याची बदनामी केली जाते त्यावेळा मूळ त्याची कामगिरी बघणं अपेक्षित आहे. यापूर्वीसुद्धा त्याची कामगिरी उत्तम असेल, आणि विश्वासानं तो नवीन कामगिरी करणार असेल तर कॅन्डिडेटच्या पत्त्यावर आणि इतिहासावर जाऊ नका, योग्य निर्णय तुम्हाला घेता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मतदानाचं स्थळ, मतदानाचा दिनांक आणि मतदानाची वेळ. मंडळी बघा, बऱ्याचदा आपण एका विशिष्ट ठिकाणी राहतो आणि आपल्याकडे आलेली मतदानाची स्लिप आपण ध्यान देत नाही, त्याच्यावर पत्ता असतो, कोणीतरी कॅन्डिडेटनं आपल्याला ते दिलेलं असतं, वेळ निघते आणि कधीकधी चुकीचं सुद्धा आपल्याकडे येऊ शकतं किंवा बऱ्याचदा आपल्याकडं आवश्यक असलेले पुरावे नसतात आणि मग हा पुरावा दाखवल्याशिवाय आपण मतदार म्हणून सिद्ध होत नाही. तर मतदानाची वेळ, मतदानाचं स्थळ, मतदानाचा दिनांक आणि मतदानासाठी लागणारा पुरावा या गोष्टीसुद्धा विसरणार नाहीत किंवा चुकीच्या होणार नाहीत, यापासून मतदाराने दूर राहावं. आणि मंडळी, आता महत्त्वाची गोष्ट आहे, भारतीय लोकशाही तत्वावर चालणाऱ्या या देशामध्ये मतदान करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मतदान हा तुमचा हक्क आहे, तुमचं कर्तव्य आहे आणि तुमच्या निर्णयाला प्रत्यक्षात उतरवण्यासाठीची संधी आहे, तेव्हा मतदान जरूर करा. परंतु वर दर्शवलेल्या अनेक गोष्टीपासून म्हणजेच सावध राहायला हरकत नाही. फेक न्यूज आणि प्रोपोगंडा, पैसे आणि अन्य लाभ, भावनिक अपील आणि जातीय गोष्टी, कॅन्डिडेटचा पत्ता, इतिहास आणि विसरायला लावणाऱ्या किंवा चुकीच्या दिलेल्या पत्त्यापासून दूर राहा. म्हणजे निश्चितपणे तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करू शकता आणि तुम्ही केलेलं मतदान हे देशाच्या हितासाठी असेल. मंडळी, खूप छान पद्धतीनं श्री सुरेश मोरे यांनी आपल्याला माहिती दिली, आम्ही त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो. आणि आता तुमच्यासाठी विनंती आहे, अद्यापर्यंत जर आपण आपल्या यूट्यूबला अर्थात Sarvdarshanला जर सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे की कृपया या माहितीनंतर सबस्क्राईब करा, आवडलेल्या माहितीला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि आता आजचा प्रश्न, बदलत्या वातावरणामध्ये शेतकऱ्यांनी भावी काळातल्या नियोजनासाठी काय करावं? बघा, बदलत्या वातावरणामध्ये वेगवेगळे आव्हाने येत आहेत, अशा वेळेला शेतकऱ्यांना नेमकं काय करावं? बघूया पुढच्या एपिसोडमध्ये याचे योग्य असं उत्तर देण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही सुद्धा ते उत्तर देण्यासाठी तयार आहात. तुम्ही देणारं उत्तर हे लिखित स्वरूपात असेल, डिजिटल असेल, व्हिडिओ कॉल असेल, साधा कॉल असेल किंवा व्हिडिओ असेल, आमच्याकडे त्यांचं स्वागत आहे. Sarvdarshan तुमचं सर्वांचं स्वागत करतं. आजच्या एपिसोडसाठी पुन्हा एकदा धन्यवाद. मी रजा घेतो, तुमचा होस्ट कमलाकर सावंत.